की भारतीय जनता पार्टी संघ असेल किंवा त्यांच्या अंगीकृत संघटना असतील, हे काही विधानं ठरवून करतात, जाणीवपूर्वक करतात आणि त्याच्या पाठीमागे त्यांची एक काहीतरी निश्चितपणे कूटनीतीची भूमिका असते. आपल्याला आठवत असेल की ज्या वेळेला विधानसभेची निवडणूक आली, लोकसभेची निवडणूक आली, त्यावेळेला बटेंगे तो कटेंगे अशा प्रकारचा त्यांनी नारा दिला. बटेंगे तो कटेंगे हा देशामधल्या हिंदू मुस्लिम अशा पद्धतीच्या वादाला खतपाणी घालणं आणि त्यामध्ये मतांचं पोलरायझेशन करणं हा त्याच्या पाठीमागचा हेतू होता. आज मुंबईमध्ये सुरेश उर्फ भैया जोशी ह्यांनी जे घाटकोपरमध्ये विधान केलं की मुंबईमध्ये राहणाऱ्या माणसाला मराठी आलंच पाहिजे असं काही गरज नाही, आवश्यकता नाही. घाटकोपरची भाषा ही मराठी भाषा नाही, ती आमची गुजराती भाषा आहे. गिरगावचा त्यांनी उल्लेख केला, ही सगळी क्लिप मी ऐकली. याच्या पाठीमागं एक अतिशय कुटील असा डाव आहे. भविष्यातली येणारी महानगरपालिकेची निवडणूक ही निवडणूक वेगवेगळ्या जातीमध्ये अशा पद्धतीनं विभाजन व्हावं, विभागणी व्हावी आणि आपल्याला ती जिंकता यावी, हा त्याच्या पाठीमागचा डाव आहे. आत्ताच आम्ही आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हुतात्मा चौकामध्ये जाऊन या मुंबईकरता ज्या 106 हुतात्म्यांनी हौतात्म्य पत्करलं त्यांना आम्ही अभिवादन करून आलो आणि तिथे मी बोललो ते तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की मुंबई ही महाराष्ट्राची आहे, महाराष्ट्र आणि मुंबई हा मराठी माणसाचा आहे, परंतु मुंबई ही समस्त मुंबईवासियांची आई आहे. ज्या पद्धतीनं आई आपली मुलं ती कमी जास्त असतील, काही असतील तरी त्यांना समान न्यायानं वागवते, त्या पद्धतीनं मुंबईनं तो गुजराती असेल, मारवाडी असेल, शीख असेल, ईसाई असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, नाही तर मुस्लिम असेल, या सगळ्यांच्या पोटापाण्याची काळजी मुंबईनं घेतलेली आहे. यांच्या शिक्षणाची काळजी मुंबईनं घेतलेली आहे. यांच्या नोकरी धंद्याची, उदरनिर्वाहाची काळजी मुंबईनं घेतलेली आहे. यांच्या संरक्षणाची काळजी मुंबईनं घेतलेली आहे. आणि म्हणून आम्ही वेगवेगळ्या जरी भाषेमध्ये सगळे लोक असलो तरी सुद्धा आमची सर्वांची मुंबई ही आई आहे. आणि म्हणून सत्तेकरता या आईपासून वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या भाषेच्या लोकांना बाजूला करणं आणि ह्यांना मुंबई महानगरपालिकेची सत्ता हस्तगत करून मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची आहे, हे मुंबईमध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांना लक्षात घेतलं पाहिजे की आपण कोणत्याही जाती धर्माचे भाषा बोलीचे असलो तरी आपली आई मुंबई आहे आणि म्हणून आईपासून आपल्याला बाजूला करण्याचं हे षडयंत्र आहे. आम्ही सगळे मिळून एक होऊ, परंतु आईपासून बाजूला जाणार नाही.
या मुंबईमध्ये ही मुंबई मिळण्याकरता संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये जे अग्रणी नेते होते त्याच्यामध्ये प्रबोधनकार ठाकरे होते, जे बाळासाहेबांचे वडील. बाळासाहेबांनी मुंबईकरता आणि मराठी माणसाकरता काय केलं हे सर्वांना माहिती आहे. उद्धव साहेब मराठी माणसाला आणि मुंबई वाचवण्याकरता काय काय आघात झेलतायत हे आपल्याला माहित आहे. त्यांची पुढची पिढी ही आदित्य ठाकरे सुद्धा आज कंबर कसून मुंबई वाचवण्याकरता या ठिकाणी उभी आहे. आणि म्हणून बटेंगे तो कटेंगे, इथं जाती जातीमध्ये वाटून आपण आपली मुंबई कोणाच्या तरी हातामध्ये देऊन ही मुंबई महाराष्ट्र तोडणाऱ्यांच्या स्वप्न पुरी करणार होऊ देणार नाही. याकरता म्हणून मी सर्वांना आव्हान करतो की तुम्ही कुठल्याही भाषेचे असा, परंतु सगळ्यांनी मिळून ही मुंबई वाचवण्याकरता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा, असं मी आपल्या वतीनं संपूर्ण मुंबईकरांनी महाराष्ट्राला आवाहन करतो.
सदनात मुख्यमंत्री म्हणाले की भैयाजी जोशी काय म्हणाले हे मला माहिती नाही. या विधानानंतर
तो प्रश्न मीच उपस्थित केला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून. मुख्यमंत्र्यांकडून मला हे जाणून घ्यायचं आहे की भैया जोशी की ते सुरेश जोशी काय जे बोलले या संदर्भामध्ये महाराष्ट्राची भूमिका काय, मुख्यमंत्र्यांची भूमिका काय, मराठी भाषेचा अभिजात दर्जा मिळाला म्हणून आम्ही या ठिकाणी छाती पिटतोय, आमची मुंबई मराठी माणसाची मुंबई म्हणून आम्ही गावभर सांगतोय आणि म्हणून तुमची भूमिका काय. त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मुंबई ही महाराष्ट्राची आहे, महाराष्ट्र हा मराठी माणसाचा आहे आणि मुंबई सुद्धा मराठी माणसाचीच आहे, अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं. पण त्यांनी मात्र सांगता सांगता हळूच आपलं अंग काढून घेतलं की भैया जोशी काय बोलले हे मला माहित नाही, मी ऐकलं नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना इतक्या सेन्सिटिव्ह विषयाची माहिती नसावी याच्यावर महाराष्ट्र विश्वास ठेवणार नाही.
कृष्णा आंधळे साहेब, कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. संजय शिरसाट म्हणतात त्यांचा खून झालाय का, ते तपासलं पाहिजे.
कोणाच्या बाबतीत? ही काय जग जाहीर आहे. काल शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या अपमानाबद्दल आम्हाला त्या ठिकाणी तो कोरटकर आणि तो काय तो राहुल सोलापूरकर या संदर्भामध्ये 2 दिवस आम्ही लक्षवेधी मांडून दिली, पण आम्हाला एक वाक्य सुद्धा बोलू दिलं नाही. त्यामुळं शिवाजी महाराजांवरचं ह्यांचं प्रेम किती, संभाजी महाराजांवरचं प्रेम किती, मराठीवर ह्यांचं प्रेम किती आणि दुसऱ्या राज्यांवर ह्यांचं प्रेम किती हे आता उघडं झालेलं आहे.
सुधीर मुनगंटीवार भाषणामध्ये एक बोललेले आहे.
साहेब, हे बेगडी प्रेम आहे, बेगडी प्रेम आहे.
सुधीर मुनगंटीवार भाषणामध्ये एक वक्तव्य त्यांनी केलेलं आहे की मंत्रालयातले वाल्मिक कराड शोधले पाहिजेत आता.
आता असं आहे की हे जे काही सरकार ज्या पद्धतीनं तयार झालंय, सरकार ज्या पद्धतीनं चाललंय, त्याच्यामधली अस्वस्थता हळूहळू बाहेर यायला लागली. सत्ताधारी पक्षाचा आणि एका पक्षाचा ज्येष्ठ नेता मंत्रालयामध्ये वाल्मिक कराड आहेत असं म्हणतात. वाल्मिक कराड काय हे डिसेंबर पासून सगळ्या महाराष्ट्राला आणि देशाला कळलेलं आहे. असे वाल्मिक कराड मग त्यांना गोरेंबद्दल बोलायचं होतं, त्यांना कदमांबद्दल बोलायचं होतं, त्यांना धनंजय मुंडेंबद्दल बोलायचं होतं, त्यांना माणिकराव कोकाटेंबद्दल बोलायचं होतं, का आणखीन कोण वाल्मिक कराड आहेत हे बोलायचं होतं. अशा पद्धतीचा एक ज्येष्ठ नेता जेव्हा विधान करतो त्यावेळेला पोटामध्ये धस्स होतं आणि भीती वाटते.
सर, ते कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. संजय शिरसाट म्हणतात की खून झाल्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. सरकारमधीलच एक मंत्री अशा पद्धतीने शंका.
जर सरकारमधील मंत्री जर असे म्हणत असतील, म्हणजे सरकारमधील एक आमदार सांगत होते तेव्हा की त्या ठिकाणी संतोष देशमुखला ज्या पद्धतीनं मारलं आणि मारल्यानंतर त्याच्या हलाल केल्याचं वर्णन त्यांनी अनेक वेळा सांगितली. तो पाणी पाणी मागत होता त्यावेळेला त्या तोंडामध्ये लघवी केली गेली हे तेव्हा त्यांनी सांगितलं. ते आज सरकारनं पुराव्यानिशी समोर आलं. याचा अर्थ जर संजय शिरसाट म्हणत असतील की त्याचा खून झाला, तर शेवटी सरकारमधला एक मंत्री म्हणतो, आम्ही म्हणतो म्हणून नाही, तर सरकारने किमान आपल्याच मंत्रिमंडळामधला एक मंत्री म्हणतो म्हणून तरी त्या संतोष देशमुखाच्या बाबतीत जे काय घडलं त्याच्या एका एका माणसाला शोधून काढावं किंवा त्याला वाचवण्याकरता त्याची खून झाला किंवा त्यांनी आत्महत्या केली अशी अफवा पसरवली जाते की अशी शंका येते. धन्यवाद.
रोहित पवार साहेब, रोहित पवार यांनी म्हटलंय की धनंजय मुंडे जे आहेत त्यांची
विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हेंवरती अविश्वासाचा ठराव जो आहे तो मांडण्यात आलेला आहे.
नाही, नीलम गोरेंवरती अविश्वासाचा ठराव मांडण्यात आलेला आहे. एकंदरीत नीलम गोरेंचं आपलं जर दिल्लीमध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलन झालं त्याच्यामधलं त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की एक एक पद मिळवण्याकरता दोन दोन मर्सिडीज गाड्या दिल्या जातात असं वक्तव्य केलं होतं आणि त्याबद्दल अख्ख्या देशातून टीका झाली होती. तुम्ही काळजी करू नका, पद मिळवावं कसं आणि पद मिळवावं टिकवावं कसं याचं तंत्र आणि ज्ञान नीलम गोरेंना अवगत असल्यामुळं नक्की किती लागतील तेवढ्या त्या मर्सिडीज गाड्या देतील आणि पद वाचवतील असं मला वाटतं.
धनंजय मुंडेंनंतर आता योगेश कदमांवरती.